तर नमस्कार मित्रांनो, टकलू हैवान गँगच्या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. हा काय हा
अरे देवा बघा.
काय केलं?
टोपीचं काढलो.
त्याच्यापाशी काय टिकतंय. तर चला आता आम्ही चाललेलो आहे. कुठं चाललोय?
कुठं चाललो?
चाललोय एका एक जणाकडं व्हिडिओ बनवायला आणि भेटायला पण.
हा.
एक बाण में दो शिकार. <laughs> भेट के भी आने का और वीडियो बना के भी आने का. पर बहुत दूर जा रहा है. लय कटाळ येतो गाडीचा आणि ह्यांना एक लय असतंय. चला चला चला.
ऐ पप्पा, आम्ही नाही केलं.
आव. काय?
तुम्ही म्हणला की चला मामाकड.
अच्छा, मी नाही म्हणलो.
हा, अहो, तुम्ही म्हणला तुम्ही.
बर. मी म्हणलो.
हा.
बरं, परीचा ड्रेस कसा वाटतोय?
पप्पा, खाली पॅन्ट होती ती मम्मीला मोठीच दिली.
आ इंगे इंगे इंगे, तुला अजून बोलायचंय.
पप्पा.
चला चला, उशीर व्हायला. चला, इथंच दहा वाजल्या. चला.
अरे कुठं जायचं?
मामा.
मामाकडे.
मामाच्या पूर्ण टप्पाच गेला ती मामाकडे.
होय. तर मित्रांनो, थांबलो होतो, त्यांना
कुणाला?
फोन आलाय म्हणून थांबलोय. तर चाललोय, बघू, बघा व्हिडिओ कंटिन्यू.
ಬರೀ ಇಟ್ಟು ಬಡಬಡಿ ಅದಕ್ಕೆ.
तुम्ही चुकला तरी आम्हाला काय करणार नाही.
नाही, पण तिकडे कन्नड प्रेक्षकांना.
थांबा एक minute. One two three start.
ಬರೀ ಇಟ್ಟೇನು ಬಡಬಡ ಮಾಡ್ಲತ್ತಾರ ಯಾರು?
Start.
अगं मामी काय म्हणली ग, कळालं नाही मी मला.
ನೀ ಏನ್ ಮಾತಾಡ್ಲಿತ್ತ ಅದೇ ತಿಳಿದಿಲ್ಲ ನನಗ.
मम्मीला नी म्हणलं तर नेलं बी नाही. आता कसा दिवस जायचा? चला, मामी तरी पाणी तरी मागती. मामी पाणी दे.
पिलू मामीकडे बोलायला.
चिवड्या का करतो?
पागल बिगल झाले का काय? दारू प्यायची काय तुला?
काय झालंय?
मोठी माणसं पेत असते. तर नमस् तर फायनली व्हिडिओ शूट झालेला आहे. परीचा मामा चेक करतोय काय झालंय काय नाही, हाय ना?
चालू आहे चेकिंग.
आणि परी माग मला फिरवती. कुंकडे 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 कुंकडे.
पप्पा बसल्यावर कसं करते, ह्यात बसल्यावर तर काय नाही.
इकडे बस की पर इकडे की खुर्चीच्या माग आहे. तर व्हिडिओ आहे कन्नाडी मामी, कन्नड मामी परी गेली वैतागून नाही, असा कॉमेडी व्हिडिओ आहे बघा. हे बघा, तोंडच दावी नाही परी. चालायचं का आता घरी?
माझं तोंड दिसत नाही. हा दिसला हा.
एवढा क्वालिटी तुझ्या फोनला.
तुम्हीच घेतलाय चांगला, तीस हजारचा घ्या म्हणलं तर घेतला नाही.
तर आता लय काम केले, चार पाच रील्स झाल्या नाही का? ह्या बघा.
जावा संत्रा घ्यायला.
जास्तच झाले तरीच.
पाच सहा रील झाल्या, आता जातो आम्ही घरी. जाऊ का आता? या जोडीनं घरी.
आता येत नाही ती.
बाळालाच घेऊन यावं घरी आता, आहे का नाही? पावा मोठं व्हायचं बाळ, आता तुम्हाला चान्स नाही आमच्याकडे यायला, आहे का नाही?
हम्म, चांगलं चिवड्या एवढे होस तर येत नाही ती.
चिवड्या होस तर आमचं कसं चिवड्या तसं यावं लागतं वर, म्हणजे गाडीवर बसतोस तर ही.
जे काय असेल ते असेल, बघू आता.
हम्म चिव चला घरी चलायचा, चला.
सगळ्याला भांडून खाती पोरगी तुमची.
भांडू भांडू खाती काय? काय म्हणते आजी? आजी काय म्हणती? काय म्हणते आजी?
माझी बाटली, अव माझी बाटली आहे म्हणते ती.
तुझी बाटली आजीने घेतली, मग आण जा की तुझी बाटली. बाटली आणती.
बोला शिकली, बोला शिकली चांगली.
हा बोलती की.
आणि दूध द्यायचं का त्यात? आणि बाळ कुठे आहे बाळ?
चला घरी बाळा, चला.
होय चिव्या, बाळ कुठे आहे बाळ? का ग, बाळ कुठे दाखवाय गेली ती बघितलं ना?
गेलं गेलं गेलं.
टेडे टेडे काय टेडे
हम्म.
टेडी काय बाळ कुठ बाळ?
माझं आहे ती.
<laughs> घरी दोन आहे ती कोणाचं आहे घरी ठेवलेली? पा
मामाला दे म्हणा, मामाला दे म्हणा.
जा घेऊन जाताना, तुझ्यापेक्षा मोठा आहे.
नानू निन्ना प्रीती मार्टिनी.
म्हणजे काय?
म्हणजे काय अर्थ होतोय?
मी तुझ्यावर प्रेम करतो.
<laughs>
<laughs>
मी तुझ्यावर प्रेम करत आहे, एवढं डायलॉग पाठ करतो मी.
हो बघितलं का? लक्ष ठेवा बरं का, लय अवघड होईल नाही तर बाहेर फिरते ते.
काय काय नाही, या दोघाचं दोघाचं मिळून चाललंय हो. ही बहीण इकडून भावाला शिकवते.
मला एकच डायलॉग येतोय, मला एकच डायलॉग येतोय, ती पाठ केलाय म्हणून म्हणलं आता हे आल्यात मला इथं मारून टाकावा बायकोने, फेकून द्यावा तिला थोबाडावर थोडासा.
हा खरं आहे, तेवढं खरं आहे.
माझ्या थोबडावर फेकायला काय मी तुम्हाला बळजबरी केली काय माझ्या थोबडावर फेका म्हणून?
जर माझ्या बहिणीला <laughs> जर तुम्ही जर
चालतंय मग सेव्हिंग करून ठेवतो दुसऱ्यासाठी.
तेव्हा
बाहेर जर कुठं काय केलं, बहिणीला नाव सांगतो, प्लस बाची एवढी आगाव आहे, काय करशील परी तू?
हा काय ओ हे बघा, आजपर्यंत मला टेन्शन येत होतं, आता आमची बहीणच आहे त्यामुळे मी आता तिच्याकडून शिकणार आहे
मम्मीला सांग.
कन्नड
काय बोलायचं कसं बोलायचं त्या लँग्वेज मध्ये.
तुम्ही हाय जर हाया भाषेत प्रपोज मारा गेला पुढच्या पोरीला कुठल्या कोणाला, आणि तिला जर वाटलं कन्नड मध्ये तुम्ही शिवाय देताय आणि मार खाऊन आला घरी, तर काय सांगणार?
हा मराठी पोरीला नाही हो,
<laughs> मग कन्नड
कन्नडच.
मराठी पोरीच्या नादी लागणार कन्नडा
कर्नाटकात कुठं जाणार आहे तुम्ही?
हा,
कर्नाटकला जातो आता निघून.
जाता काय मग पाडवरून खाऊन येताय?
बहिणीलाच घेऊन जावा मग, बहिणीचं माहेरच आहे म्हणलं.
ओ पाणी प्या, दमाना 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 दमाना.
मरतोय मी आज.
ती हाणून हाणून केस कापायला लावले, एवढं लक्षात ठेवा. आता ते टकल्याला केस आले ना, ती बी ठेवायची नाहीत.
हा
हां, ते
हा कळलं का?
हा तुला काय कळलं का?
कन्नड,
कळलं का चिवड्या तुला काय?
ते कन्नड कन्नड कळू नका, करू नका तुम्ही.
हा कळलं का कसा आहे दम? हा
बै बहीण <laughs>
शांत झाले त्याने.
नाही नको बोलायचं, गेलं गेलं कोपऱ्यात नेऊन हाणीन.
<laughs>
बाई खरं सांगावं माणसाने.
परी कसं वाटलं तुला घरी येऊन मामाच्या?
हम्म?
तुझी
भाऊ, अं, कर्नाटकहून अं, मामी आणली ना परीसाठी.
हा हा.
मामी ऐ, मा- मामी
<laughs>
परे तुझ्या राड्यात मी मामी म्हणत बसलो. बरं ताई, ऐका की, समजा आता तुम्ही कर्नाटकचे आहेत, भाऊ आमचं मराठी आहेत.
ते कसले हसायला लागले.
अं, खरं तर भांडण जर लागलं तर माझ्या हिशोबानं मला वाटतं तुम्ही जिंकचाल, आहे का नाही?
तेवढं खरं आहे, तेवढं खरं आहे, शंभर टक्के खरं आहे.
तेवढं खरं आहे. कसं आहे माहिती आहे का? थांबा एकच मिनिट हा. एकच डायलॉग त्यांना थोडीशी तिथं काय चाललंय घ्यायचं.
काय झालं?
ह्याचा वय ह्याने तुम.
चुप बस बाळा, थोडं शांत बस. आपण जरा भांडण लावून मजा बघत बसू दोन मिनिटं.
हा.
तुम्ही एक थोडीशी भावना धमकी द्या की.
ಭಾಳ ಮುಂದ್ ಮುಂದ್ ಮಾಡ್ರಿ ತೆಲಂದಿದ್ದಾಟ್ ಕೂದ್ಲೆಲ್ಲ ತೆಗೆದು.
ताई, एक धमकी द्या की भाऊंना.
ಭಾಳ ಮುಂದ್ ಮುಂದ್ ಮಾತಾಡ್ದ್ರಿಲ್ಲ, ತೆಲಂದಿಡ್ಡತ್ ಕೂದ್ಲ ತೆಗದ್ ಬಾಜು ಇಡ್ತೀನಿ.
केसात वा झाल्या म्हणती काय? केस का गळा लागले ती म्हणते, केसात वा झाले ते म्हणते, जरा कटिंग चांगली करा.
किती काही म्हटलं तरी समजणार नाही.
परे परीला म्हणत की, परीला म्हणत.
परे तिकडे तिकडे इकडे इकडे. मामी काय
मामी आता काय म्हणली तुला कळलं का?
मामी काय म्हणले सांगू का? मी सांगतो.
हम्म.
म्हणले अहो तुम्ही लय फिरता बाहेर, रानातली कामं करता, इकडे तिकडे जाता, तुमची केस कमी करा जरा, थोडं जरा शेप वगैरे द्या. आणि वा झाल्यात म्हणले, कोंडा झालाय म्हणले, काहीतरी असं काहीतरी म्हणले ते.
हा, शंभर टक्के बरोबर आहे बाबा.
बरोबर आहे ना? बघा मी कधी चुकतच नाही. आहे का?
ऐका नाही आता थांबा थांबा एक मिनिट, मला बी काही बोललेलं कळलं ना.
हा
आता मराठीत सांगा मला.
काय म्हणू?
<laughs> मराठी
आता
हा, मागाचा
का?
जे बोलले होते ते सांगू का?
डायलॉग मागाचा. हा.
लय पुढे पुढे केले ना, जेवढे आहेत ना हे केस तेवढे सगळं उपटून बाजूला ठेवून.
हा, असं म्हणलं काय?
नाही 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 नाही, आता उगा म्हणायचे म्हणून तुम्हाला तसं म्हणायचं आहे, अजिबात तसं काय नाही.
भाऊ, नादीच लागणार का? मी म्हणतो काय जरी झालं का नाही, आपलं लगेच चुपचाप गप गा मांजरीसारखं गप बस जावा.
आता मला एक गोष्ट तुम्ही सांगा, आपण शान आहे का येड आहे?
कन्नडमध्ये जर
शान आहे.
हा.
येड्याच्या नादाला कोण लागेल का?
अहो तुम्हाला येडं म्हणतात. एक डायलॉग, एक डायलॉग कन्नडामध्ये.
होता दिले,
हा हा,
हा हा काय काय कळलं नाही.
होता दिले ना, होता दिले.
अजून एक. हा, अजून एक. हा, नाटकार चाल का?
परे
नाटकार चाल.
नाही करून चालत नाही, घरात राहायचं आहे, खायचं आहे,
हा, गुपचूप राहायचं, गुपचूप.
माझ्या फरक होत रे.
नाहीतर हॉटेल जाऊन जेवा म्हणते.
तुम्ही हाला उठा.
आठ
हाय का लगेच हाला जेवायला म्हणते येऊ.
रानात जरशा वाट बघायला लागले, जावा.
तुम्हाला तुमची ही बॉन्डिंग चांगली जमते बरं का.
जेवण करून जातो.
त्यांनी काहीतरी बोलायचं आणि तुम्ही त्याचा काहीतरी वेगळाच अर्थ काढायचा.
नाही ती म्हणतीच म्हणता ना हो, पैसे पाठवले मी फोन पेला, तुम्ही जावा हॉटेलला जाऊन जेवा म्हणली. मला कळलं की कशाला.
मी सोबत आम्ही बी आहे की जेवायला.
हम्म जावा जर थोडा.
परे तुला काय कळतंय का मामी काय बोलती?
ए कळतंय
मामाचं काय खरं नाही. मामीला जर राग आला ना तर अं, कान
मामी कन्नडमध्ये मामा शिवाय.
आहे का नाही? म्हणून मामाला चुपचाप राहा म्हणायचं जरा, आहे का नाही?
हो.
आणि चलायचं आता घरी, बाद झाला आता.
निघताय काय?
जायचं जायचं म्हणून एक तास झाला.
आमची भांडणं मिटवली का वाढवली तुम्ही?
पुणे कुठं काय केलंय, काय पेटवलंय?
तुम्ही भांडणं करू नको तेवढ्या पुरतं तेवढं, नाही तर ती गेल्यावर पण भांडत राहतील मला. हो नाही ना भांडत?
ಹಾ, ಮಾಡಕ್ ಜವ. ಹ್ಮ್.
बरं या बघा, फक्त माझी एवढी रिक्वेस्ट आहे की तुम्ही आपलं काय जरी बोललं तर आपलं गप मांजरावने गप बसावा का तरी अं, त्यांच्या लँग्वेजमध्ये जर काय बोललं तर तुम्हाला काय कळणार नाही, पण तुम्ही जर बोलला मराठी तर सगळं समजतंय.
हा नाही माळ्यात जांगा मारते. हा सावकाश.
हां, अंडरस्टँड अंडरस्टँड.
मग स्वल्प स्वल्प कन्नडा. हा आणलं स्टँड आणलं की तेव्हा तिकडं आहे मोबाईल लावायचं स्टँड तिकडं आहे.
<laughs> बरं बरं बरं, चालतंय चालतंय.
हा होय होय.
बरं या बघा, आता आम्ही निघताव. इकडं बाहेर बसलेत ही. बरं चला चला, येतो आम्ही.
चला.
ए
टाटा
माझी आणि माझी
बाळा चला चला चल की चला.
टाटा बाय बाय. बरी सावकाश निघा.
घाला चप
तुमच्या गाड्या सकाळ धरणं बाराच वाजले त्या.
<laughs> इंटेलिजंट इंटेलिजंट गाड्या आहे ते.
घड्याळ मोठंच ना. चला हो, येऊ का?
चला.
Tata bye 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 bye.
Tata bye bye. H P gas, H P collection.
Godown.